हॅलो हॅलो, चला नदीवर कपडे धुवायला. तर काल पाऊस पडल्यामुळं किती गोंधळ झाला आहे, तुम्हाला पाणी दाखवते मी. आता कपडे धुवायच्या निमित्तानं मी नदीवरच आले, तर तुम्हाला दाखवते किती पाणी आलं आहे. पोरांना शाळा सुट्टी दिली. ह्या इतका पाऊस, इतका पाऊस तुमच्याकडं आहे का? असेल बहुतेक, सगळ्या महाराष्ट्रात सांगितलं पावसाचं.
आई, नदीला जास्त पाणी आहे.
कपडे धुवायला येईल का नाही? थांब. तर हे म्हणते लय पाणी आहे नदीला, आता कपडे धुवायची पंचायतच आली मला तर आता. पण तरी पण मी नदीला आले, मला पाणी बघायचं होतं म्हणून. तर पार पायऱ्याचं 4-5 पायऱ्या गाठून वरती आले पाणी. तेव्हा बघा किती पाणी आले. तर मी जवळ जाऊन दाखवणार आहे तुम्हाला. थांबा, इथं बकेट ठेवू. या पुलाचं बी जरा दाखवून येते मी. हे पुलानं इतकं इथं ठेव, इथंच थांब दिदी तू. या पुलाने इतकी पंचायत केली ना, आम्हाला सगळा अडथळा त्या पुलामुळं आला आहे. इथून आम्हाला शॉर्टकटमध्ये जवळ होतं जायला यायला, पण कसं इथं पुल पडायला झाला म्हणून आता इथून बंद करून टाकलं ते. तर हे बघा, शाळेला जायचं का, शाळा इथंच जवळच आहे. तर आता त्यांना शाळेला किती जायला लांब पडेल, इथून बंद केलं. मेन रोड इथंच होता, पण ती बंद करून टाकल्यामुळं काहीच जायला सुविधाच नाही पलीकडे जाण्याची. म्हणजे बघा आता पोरांनी किती लांबून जायला लागतं, लय लांब आहे रस्ता ते. ह्या पुलाने इतकी नुकसान केलं का ते तुटल म्हणतात, आता काय माहिती, लय जुन्या काळातला आहे पूल ते.
ते बघ आई. आई,
तर तुम्हाला नदीचं पाणी दाखवते.
कुलूप लावून आली.
जायला रस्ता आहे का इथं? तुम्ही येऊ नका बरं का, सांगते मी. इथं लहान मुलांनी यायची काय सोय नाही इथं. मी पाणी बघायसाठी आले इथं.
अगं, तू कपडे धुवायला आली.
कपडे धुवायला पण उगं थोडेसेच कपडे घेऊन आले मी, तर काय मला गरज नव्हती.
राहू दे आता मग.
तुम्ही येऊ नका बरं का, सांगायला मला बोलतील कोण, सांगायला मी पोराला घेऊन इथं गेले का मला इथं नुसतं बघायचंय.
जाऊ.
आणि तुम्ही इथंच बसा, तिकडे येऊच नका, तुम्ही येऊच नका तुम्ही तिकडं पाणी
हो, कसलंय.
बघ, कपडे धुवायला येणारच नाही. कुठे धुवायचे कपडे एवढं पाणी आल्यावर?
आई, बुडून जाईल.
तेच नाही तर कपडे धुवायला जागाच नाही. बघितलं, एवढं पाणी इथपर्यंत आलं ह्या पायऱ्या पातवर. 5-6 पायऱ्याने खाली पाणी होतं.
धर.
जबरदस्त पाणी आले बाबा. कुठं धुवायचं का कपडे? कपडे धुवायला जागाच नाही तर किती घाण आहे आता. रे देवा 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 देवा. हा
चिऊ बघ ना कसलं तिथून बघ ना.
कुठं ग? कुठं धुवायचं?
कसलं हे डेंजर पाणी.
लय पाणी, लय पाऊस आलाय, जबरदस्त पाऊस आलाय बरं का. रात्री मुसळधार पाऊस, आता जरा उघड पडली,
आई वरची पायरीला यायलाय पाणी.
उघड पाडलं पाणी. इकडं बी येण्याची शक्यता आहे बरं का. आता वरती पाहिजे काय तर काय काय दिवसांनी काय पुलापत्र पाणी वरती असं आलेलं एक वेळेस आलेलं आहे, पण एवढा पाऊस आता नाहीच ह्या 10-20 वर्षात. तिथपर्यंत पाणी यायला थोडंसंच कमी होतं. इकडं हो बाजूला हो, कान पाणी तुम्हाला दोघीला पण. अजिबात तुम्ही मध्ये मध्ये यायचं नाही सांगते मी. इथं माझी मला पंचायत आले, चल घरी आता. नाही कपडे धुवायची सोय नाही तर कसं धुवायची, कसं धुवायचं याला? सगळं घाणच पडली इथं, शेवाळून गेले इथं काय कपडे धुवाय येणार आहे? नाही ना, तर पाणी वाढते बघा आता. पाणी वाढायला लागले बाबा, मला भीती वाटते. चला तिथं कपडे धुवायलाच नको आता,
हा बाई
नको इथं बाबा, नाही ते काहीतरी होऊन बसायचं सोंग नाही ते सोंग.
नाही ते उद्योग नाही. नको देऊ, बुडून जायचं बाई, बुडून जायचं.
कुठं धुवायचं? धुवायला जागाच नाही, धुणार कुठं कपडे? हा तो ती बाई तिकडं काय पकडती मासे, अरे बापरे.
इथं कोणती ग?
तो तिकडं बाई तो ती
हा ग, हा असं वाटते म्हाताराच आहे.
ती ती बाई बघ काय करायला लागली तिकडे बाबा, एवढ्या पाण्यात, केवढ्या अडचणीत.
आई झाडाची फांदी बघ तुटली.
काय करताय? मासे पकडताय का? मासे पकडताय का? सापडतात का मासे? हा पाणी आले बघायला. आता इथं चांगलं करते मी जरा, बघू आता घरी जाऊन बी काय करणार. इकडं तुम्ही अजिबात खाली येऊच नका बरं का, सांगते मी ना. डोक्याला शिंक करून ठेवू नका माझ्या. गाई गडबडी नको, थोडेसेच कपडे आणले तुम्ही, तेवढंच करून जाते आता. काय करणार? दर ग दीदी.
हा हाय गाईज, बघा माझी आई आता कपडे धुती. एवढं मोठं पाणी आलंय आता इथं, हे पण पायरी बुडायला आलीत. लय लय मोठं पाणी आलंय.
जागाच नाही कपडे धुवायला, जागाच नाही की मग चांगलं घासते जरा त्याला ब्रश.
हा इथं कपडे धुवायला चांगली पण जागा नाही कुठं पण.
सगळं पायऱ्या बुजून गेल्या.
हे ते बघा केवढी पायऱ्या बुडून गेल्यात. हे बघा इथं तर कसलं मोठं पाणी आलंय.
हा ये पाणी बघायला, दाखवू दे त्यांच्याकडे. पाणी बघायला या, लय पाणी आले. आपण कपडे धुवायला पाणी आलं ना नळाला, लाईट नाही, काय नाही.
गवत आहे म्हणून.
तुम्ही आले इकडं.
आई तर त्याची शेवई नको काढू.
बघा आता केवढं मोठं पाणी आलंय, पर तिकडून आलंय. ते झाड आहे ना तिकडून, तिथं लय मोठं नळ असतंय, तिथूनच येत ते पाणी. बघा कसलं पुढे पुढे जाईल.
इथं भोवरा जमा लागला, तिथं भोवरा भोवरा तिथं बघ.
कुठे?
इथं भोवरा जमला तिथं.
इथं.
हा, वरच्यावर मोठा व्हायला लागला भोवरा.
ते बघा अजून मोठं व्हायलाय भोवरा. ते बघा तो फिरतो इकडून तिकडून इकडून तिकडून. लय आवाज येतोय पाण्याचा पण.
चालू केलीस का पण?
केलाय की.
हा?
केलंय.
दाखवली का नदी?
हा.
कशी आहे नदी?
भारी वाटली का?
चांगली आहे का नदी?
तसं या प्रकारे एवढं पाणी आलं मोठं, आम्हाला धुवायला पण जागा नाही इकडं. आणि ते पार तिकडं लय लांब जातं पाणी, पार दिल्लीला जाईन.
कपडे थोडेच आणलेत मी धुवायला, कारण की वाळत नाही पावसामुळं. लाईट नाही,
वाळतच नाही, पावसाच लय कालपासून.
पाणी नाही घरी, पाणीच नाही नदीला.
पार एकदा सुद्धा थांबला नाही काल तर. आता सकाळी पण थांबला नाही एकदा सुद्धा. मुसळधार पाऊस होता सकाळी, आता शिक बंद झालाय.
सकाळी पाऊस वाढण्याच्या आधी मला धुवून घे.
आणि पाणी पण यायच्या आधी नाही तर यायचं. हे बघा इथं झाडाची फांदी तुटलीत आणि कचरा पण आहे.
बस किती दाखवते आता, बस कर, बंद कर ब्लॉग.
हा थांब ना. अशा प्रकारे आमचा व्हिडिओ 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 ते अशा प्रकारे आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्रायबर करा आणि लाईक सबस्क्रायबर करा आणि कमेंट पण करा.
आमची शिवण्या बघा नुसती आळशीपणा करते, काम करत नाही. आमची शिवण्या म्हणावं काम करत नाही काय नाही.
आमची शिवान्या बघा काम करत नाही, आजारी येऊन पडलाय तरी नदीला आलीत. अशा प्रकारे तुम्हाला बरं वाटला ना व्हिडिओ तर सबस्क्रायबर करा, लाईक करा माझ्या आईला.
तेव्हा ती पोरगी मुकी आहे, तिला नाही बोलता येत.
ठीक आहे, आता आई बंद करू.
हा बंद करा, बंद करा, बाय.
हे बघा आई, आता आमची आई कपडे धुतीये. आणि हे बघा ही चिव पण आजारी पडली ते आणि पण ती पण आली ते आजारी पडली तरी आलीत. म्हणते पाय पाय बुडू का नदीत. बघा आमची आई आई कपडे धुते. आमच्या आईला लय काम असतात.
आणि चिव पण काम लावते आईला. स्टॉप करू का?
तर मी खास करून कपडे धुवायच्या निमित्तानं मी पाणी किती आले ते बघण्यासाठीच आले होते. तर पाणी भरपूर आले इथं. जवळजवळ 5-6 पायऱ्या तर बुजून गेल्या तर बघा खाली. थोडेसे कपडे धुवून झालेत आता. तर कपड्याच्या निमित्तानं आले होते मी धुवायला, म्हणजे पाणी किती आले ते बघण्यासाठीच बरं का.
आईने पाय बुडवला.
कुणाला पण उत्साह असतो, पाणी किती आले, काय आले, पाऊस किती झालाय. हो का, हे आजारी पाजारी सुद्धा असून बघायला आली किती पाणी आले बघायला. किती पाणी आले ग? ए मुके,
गप ना.
किती आले पाणी?
आता बघा 4, 5, 6.
ते बघा खडा कसला आहे.
आता 4, 5, 6 पायऱ्या बुडल्या असन आता.
एवढा पाऊस आलाय बघा.
हा.
<laughs> तिला ये.
काल तर थांबलाच नाही, आज तर मुसळधारच पाऊस आलता.
आज काय शाळेला सुट्ट्या दिल्यात ना पावसामुळं.
हा.
हा, तर आज पावसामुळे शाळेला सुट्ट्या दिल्यात. तर बाय, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
हा.